हॅलो फ्रेंड्स, वजन कमी होण्यासाठी आणि पोटावरची चरबी कमी होण्यासाठी एक हर्बल ड्रिंक मी तुम्हाला आज सांगणार आहे. हर्बल ड्रिंक यासाठी की कारण यामध्ये जे हर्ब मी वापरणार आहे ते आपल्या सगळ्यांच्या घराघरामध्ये अवेलेबल असतं आणि वजन कमी करण्याबरोबरच तुमची इम्युनिटी स्ट्रॉंग करण्यासाठी देखील ती वनस्पती खूप फायदेशीर असते. तर या ड्रिंकसाठी आपल्याला तीन महत्त्वाचे घटक लागणार आहेत. सगळ्यात पहिलं आहे ते म्हणजे तुळशीचे पानं. तुळशीची पानं घराघरांमध्ये अवेलेबल असतात. स्ट्रेस कमी करण्यासाठी ही पानं खूप फायदेशीर असतात. जर आपल्याकडे तुळशीची पानं नसतील किंवा तुळस नसेल तर तुळशी ड्रॉप देखील आजकाल मार्केटमध्ये मिळतात, ते देखील तुम्ही वापरू शकता. दुसरा इन्ग्रेडियंट म्हणजे दालचिनी, तर त्याची स्टिक वापरू शकता किंवा दालचिनी पावडर असेल ती देखील चालेल. तर दालचिनी हे हार्मोन्स बॅलन्स करण्यासाठी, मेटाबॉलिझम बूस्ट करण्यासाठी फायदेशीर आहे. आणि तिसरा घटक आहे तो म्हणजे लिंबू. तर हे तिन्ही घटक आपल्याकडे अवेलेबल असतात. तर लिंबू हे उत्तम अँटीऑक्सिडंट आहे, त्यात व्हिटॅमिन सीचं प्रमाण देखील खूप जास्त असतं. स्किन ग्लो करण्यासाठी देखील लिंबू काम करतं. तर याचं हर्बल ड्रिंक कसं तयार करायचं, तर 1 ते 1.5 ग्लास पाणी उकळत ठेवायचं, त्यात 5-6 तुळशीचे पानं स्वच्छ धुवून टाकायचे, पाव चमचा दालचिनी पावडर टाकायची आणि हे छान उकळू द्यायचं. अर्धा ग्लास राहीपर्यंत उकळू द्यायचं, नंतर गॅस बंद करायचा आणि कोमट होऊ द्यायचं. त्यात 7 ते 8 ड्रॉप किंवा पाव लिंबू पिळून टाकायचं आणि ते सावकाश घ्यायचं. सलग 15 दिवस ते महिनाभर तुम्ही घेऊ शकता, ज्यामुळे तुमची इम्युनिटी लेवल देखील स्ट्रॉंग होईल. Thank you.